नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje. मित्रांनो, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर आजपासून मे महिन्याचा हप्ता वितरित करायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर एकूण 1500 रुपये आजपासून डीबीटीच्या माध्यमातून पाठवले जाणार आहेत. मित्रांनो, याच्याच बद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून त्यांच्या ट्विटर हँडलवरती देण्यात आलेली आहे आणि हीच सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या ट्विटर हँडलवरती ही माहिती देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. म्हणजेच 11 तासापूर्वी ही पोस्ट करण्यात आलेली आहे, काल ही पोस्ट करण्यात आलेली आहे आणि आजपासून हे पैसे महिलांच्या बँक खात्यावर डीबीटीच्या माध्यमातून पाठवायला सुरू सुद्धा झालेले आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.